मी समीर पिंजारी, भरती जिल्हा धाराशिव, मूळ जिल्हा माझा ठाणे शहर.
चार लोग आले थे, चार लोग.
आता मी वर्किंग करत आहे आणि मुलांना मार्गदर्शन करणार आहे, तसेच पोलीस भरतीच्या संदर्भात, कारण की पोलीस झाल्यानंतर खूप
संदर्भात. मुलांना गोळा खूप अवघड जातो, त्याची टेक्निक शिकवणार आहे.
पोलीस भरती संदर्भात सांगणार आहे.
सगळ्यात गोळा दहा मार्काचा.
पोलीस भरती मित्रांनो झाल्यानंतर खूप एकदम आनंद होत आहे. तसेच पोलीस होण्यासाठी खूप संघर्ष सुद्धा करावा लाग लागत आहे आपल्याला. आणि पोलीस झाल्यानंतर एकदम आरामशीर जिंदगी आहे, काहीच नाही, फक्त आपल्याला
आणि अशा तऱ्हेने तर बारिश की बारिश का आगमन होते हुए
ए, पळा, पाऊस आलाय, पळा.
आरामदायक नोकरी आहे. तसेच पगार सुद्धा चांगला आहे आपल्याला, महिन्याच्या महिन्याला एक तारखेला पगार पडून जातो. फक्त संघर्षाचा काळ हा भरती होण्यापूर्वीच आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, मी धाराशिवमध्ये ग्राउंड छत्तीसचा मारलेला आहे, सर्वात कमी आणि अति, पण पेपर सर्वात टॉपचा मारला आहे, नव्वद मार्काचा पेपर मारला आहे, नव्वद मार्काचा पेपर आज तुम्ही सुद्धा बघू शकता.
झाल्यानंतरचा काळ हा वेगळा संघर्ष आहे.
नव्वद मार्काचा पेपर मी मारलेला आहे. धाराशिवची मेरिट काढून बघू शकता. समीर युनुस पिंजारी, ओबीसी होमगार्ड, लेखी नव्वद आणि ग्राउंड छत्तीस मार्काचा. तसेच तुम्हाला मी ठाण्यावरून आलोय सर, ठाण्यावरून धाराशिवला भरती आलो.
कुठून आला हो तुम्ही इथं?
तसेच तुम्हाला कोणतेही मार्गदर्शन पाहिजे अभ्यासाचे, अभ्यास कोणत्या प्रकारचा करायचा आहे आणि कोणत्या पद्धतीने करायचा आहे आणि कोणते पुस्तक वापरले पाहिजे याचं मी पूर्ण तुम्हाला नॉलेज देणार.
नॉलेज देऊ शकतो,
आणि माझी इच्छा आहे आपल्या ग्रुपवर आता जे मी लाईव्ह येत आहे, आपला पोरगा नव्वद प्लसच मार्क मारणार एवढी मी खात्री घेतो, हमखास खात्री घेणार. तुम्हाला अभ्यासाबद्दल काही डाऊट असले तर मला फोन करा.
कॉन्टॅक्ट करू शकता.
माझा नंबर आहे eight one six nine eight double two three double seven. Thank you.
अभ्यासाची पद्धती ती सांगा ना, अभ्यास कसं करावं, कसं नाही.
अशा अशा रीतीने आता
अभ्यास मी कसा केला आहे, तसेच अभ्यास मी कसा केला आहे बघा मित्रांनो, फार कठीण संघर्षाचा काळ माझा सहा वर्षाचा होता. सहा वर्ष मी सतत प्रयत्न केला, पण परंतु माझं फिजिकल कमी असल्यामुळे, पण बौद्धिक क्षमता माझी एकदम स्ट्रॉंग होती. फिजिकल कमी आहे तरी मी हारायचो, पण मी माझी बौद्धिक क्षमता कमी नाही होऊ दिली. मराठी व्याकरण, बाळासाहेब शिंदे तोंडीपाठ, मागचे प्रश्न उत्तर एकदम तोंडीपाठ करून घ्यायचो. त्याच्यानंतर माझं कमीत कमी पाच ते सहा वेळा बाळासाहेब शिंदे वाचल्यानंतरच मी मोळा वारंब्याचं पुस्तक वाचलेलं आहे. आणि तसेच जी के अत्यंत महत्व, फक्त तुमचे तीन तीन सब्जेक्ट आहे, एक मराठी व्याकरण, एक गणित, एक बुद्धिमत्ता.
बुद्धिमत्ता.
हे तुमचे पंच्याहत्तर मार्काला येतो मित्रांनो. अगर हे पंच्याहत्तर, आणि माझा धाराशिवला पेपर झाला होता, जुलै महिन्यातच झाला होता, हे तिघही मी आउट ऑफ मारले, म्हणजे पंच्याहत्तर पैकी पंच्याहत्तर घेतले. आणि जी के तुम्हाला माहिती आहे, जी के हा अनंत आहे, जी के ला मरण नाही. परंतु परंतु जी के कमीत कमी आपण वीस तरी मारले, वीस पंचवीस पैकी वीस तरी आपला पंच्याण्णव स्कोर होतोय, बरोबर ना मित्रांनो? तसेच मी तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करेन, मी अभ्यास कोणत्या प्रकारचा केला, काय केलं, तुम्हाला सगळं मार्गदर्शन करणार. तुम्ही फक्त माझ्या संपर्कात राहा आणि अभ्यास कसा करायचा आहे, काय वाचायचंय, कोणते पुस्तक वा जास्त भारूड वाचायचं नाही आपल्याला, काय एम पी एस सी द्यायची नाही मित्रांनो. आपल्याला फक्त मोजकच वाचायचंय आणि मोजकच वाचून पोलीस व्हायचं आहे, हे फक्त लक्षात ठेवा.
झालेले क्वेश्चन पेपर,
आणि अभ्यास रात्रंदिवस करावा लागेल मित्रांनो.
जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका.
एक दोन तास अभ्यास करतोय आणि लायब्ररीत आणि इकडे तिकडे टंगल मंगल करतोय, तो पोलीस हमखास कधीच पोलीस होऊ शकणार नाही. माहीत पडलंय, अभ्यास लायब्ररीत येतो, एक दोन तास अभ्यास करतो आणि चाय प्यायला जातोय, मित्र इकडं आला, मित्र अरे काय कामाचे नाही मित्र. मित्रांनो, हा समीर पिंजारी मित्र अभ्यास अभ्यास करायचा, मित्र लांब ठेवायचा. मी मित्रांचं शकल सुद्धा बघायचो नाही, त्यांची सुरत बघायचो नाही, कारण की आपल्याला पहिले भरती होतं. अरे मित्रांनो, माझी तुम्ही अगर स्टोरी ऐकणार डोळ्यातून पाणी येणार. माझं वय आहे बत्तीस, माझं वय बत्तीस, दोन मुली, एक आहे नऊ वर्षाची, एक आहे पाच वर्षाची. माझा संघर्षाचा काळ कसा आहे मी तुम्हाला सगळं फोनवर सांगेल. आता सध्या पावसाचं वातावरण आहे, पाऊस.